नाफेडनं कांदा खरेदी केला, अर्धा अधिक चौकशी करा, नाफेडनं अर्धा अधिक कांदा हा व्यापाराचा खरेदी केला अध्यक्ष. काय परिणाम झाले अध्यक्ष महोदय? म्हणजे नाफेड घुसलं भाव समांतर ठेवण्यासाठी, भाव कमी नाही झाले पाहिजे म्हणून नाफेडनं हस्तक्षेप केला, पण परिणाम उलटे झाले अध्यक्ष महोदय. नाफेडचा कांदा देशांतर्गतच्या बाजारपेठमध्ये विकला तेव्हा निर्यात बंदीमुळे नाफेडमुळे बाजार पडला, बाजार वाढायला पाहिजे नाफेडनं, पाडला तो नाफेडनं, प्रचंड भ्रष्टाचार. शेतकऱ्याचा कांदा राहिला, व्यापाऱ्याचा कांदा आपण घेतला आणि मग तुमचं खासदार पडले तिकडे अध्यक्ष महोदय. यावरून आनंद वाटला का शेतकऱ्याच्या विषयावर शेतकरी मत मारायला सुरुवात झाली. अब आएगी मजा. आता हिरवा निळा भगवाने भाव काय दिले सांग, दिले नसेल तर नका मारू मत, नाही देणे का मत उसको. बाजार भावापेक्षा नाफेड कमी भावानं भाव देतं अध्यक्ष महोदय. बाजार भाव कुठं कांद्याचे ना आम्ही काय भाव देतो, म्हणजे नाफेडले हस्तक्षेप करायला सांगितलं आणि नाफेडच जर कमी भाव देत असेल तर अध्यक्ष महोदय हे काही खरं नाही आहे. कांदा महाबँकचा चांगला प्रस्ताव मुख्यमंत्री महोदयाला आम्ही दिला होता, त्याची सुरुवात झाली, पण त्याची अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, भाजीपाला आणि कांदा जे काही आहे याच्यावर एक धोरण आणलं पाहिजे अध्यक्ष.
भाजप सरकारनं कांद्याला भाव न दिल्यानं शेतकऱ्यांच्या मनात रोष होता. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांना पाडले. हे पाहून मला आनंद झाला. कारण शेतकरी जागृत झाले. तो आपल्या मालाला भाव न मिळाल्यास बंड करू शकतो हे दिसून आलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सरकारनं पावलं उचलणं गरजेचे असल्याचं मत अपक्ष उमेदवार बच्चू कडू यांनी व्यक्त केलंय.